राज्यभरातील सर्व शेतकरी बांधवासाठी एक अत्यंत आणि महत्त्वाची दिलासा देणारी आणि आनंद देणारी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या विषयावर सविस्तर माहिती घेणार आहोत तो विषय म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता. आता पीक विमा, नुकसान भरपाई आणि सरकारकडून आलेल्या अत्यंत महत्त्वाच्या सूचना. गेले अनेक दिवस झालं एका प्रश्नाची आतुरतेने शेतकरी वाट पाहत आहेत, तो म्हणजे नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार? जर तुमचाही हाच प्रश्न असेल, जर तुम्ही देखील रोज बँक SMS तुम्ही तपासत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हप्ता यायला उशीर का झाला याच्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यापासून एक सतत चर्चा होती, आज हप्ता येईल, उद्या हप्ता येईल. जसं पाहायला गेलं तर नोव्हेंबर देखील संपला, डिसेंबर देखील संपला आणि पाहायला गेलं तर जानेवारी महिना देखील या ठिकाणी सुरू झालेला आहे. तरी देखील शेतकऱ्याच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा झालेला नाही. यामागे काही महत्वाची कारणे देखील आहेत. राज्यात पाहायला गेलं तर निवडणूक आणि आचारसंहिता देखील लागू झालेली आहेत. तसेच पाहिलं तर डीबीटी प्रणाली, त्यानंतर पाहिलं तर जी काय तुमची डीबीटी आहे त्या डीबीटी मध्ये अपडेट करणं देखील नवीन वर्षासाठी या ठिकाणी चालू होतं. त्यानंतर पाहायला गेलं तर तुमची लाभार्थी पडताळणी, आता जे जे नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत त्या लाभार्थीची तपासणी देखील या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला समजतंय. जे जे चुकीच्या पद्धतीने लाभ मिळत आहेत अशावरती आता कारवाई देखील होणार आहे. जवळजवळ 30 ते 35 हजार शेतकरी नमो शेतकरी योजनेपासून ज्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेतात अशा शेतकऱ्यांची देखील पडताळणी केली जाणार आहेत आणि ते शेतकरी या ठिकाणी अपात्र देखील होणार आहेत. तर तुमचं नाव अपात्र यादीमध्ये येऊ नये म्हणून तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची याची देखील सविस्तर डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही तुमचं EKYC अपूर्ण असेल तर लवकरात लवकर तुम्ही EKYC करून घ्या. त्यानंतर बघा, तुमचं आधार कार्ड लिंकिंग नसेल तर आधार कार्ड देखील तुमच्या बँक खात्याला या ठिकाणी तुम्ही लिंक करून घ्या. आता तुम्हाला ह्या सगळं महत्त्वाचं तुम्ही या गोष्टी केल्या नसतील त्यामुळे तुमच्या हप्त्याला देखील या ठिकाणी उशीर होऊ शकतो. दुसरं पाहायला गेलं तर 2 हप्ते एकत्र मिळणार का, तुमच्या मनामध्ये देखील या ठिकाणी प्रश्न आलेला असेल. थोडं पाहायला गेलं तर हप्ता या ठिकाणी उशीर झाल्यामुळे शेतकऱ्यामध्ये एक मोठी चर्चा देखील सुरू झालेली आहे. 8वा आणि 9वा हप्ता एकत्र मिळणार का? मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, 8वा आणि 9वा हप्ता मिळणार का, त्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या अटी आणि नियम लावण्यात आले आहेत? कारण एक हप्ता 2000चा असतो, 2 हप्ते मिळाल तर तुम्हाला 4000 रुपये मिळतील अशी शेतकऱ्याची देखील अपेक्षा होती. पण सध्या पाहायला गेलं तर अधिकृत माहिती अशी आहे की फक्त या ठिकाणी 8वाच हप्ता दिला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येते. त्यामुळं तुम्हाला 9वा हप्ता एकत्र येणार आहे का, 8वा हप्ता एकत्र येणार आहे का असं तुम्ही देखील न्यूज चॅनलवर देखील तुम्ही ऐकला असाल. पण पाहायला गेलं तर आता नेमकं उशीर का झालाय, तर पाहायला गेलं तर जे काय आचारसंहिता चालू आहे, जे काय आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत, निवडणुका चालू असल्यामुळं आचारसंहिता देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू झालेली आहे. त्यामुळे जे काय तुमचा डीबीटीचा प्रॉब्लेम आहे, अनेक शेतकऱ्यांनी असं देखील केलेलं आहे, अजूनपर्यंत त्यांचं बँक खातं आधार कार्डला लिंकिंग देखील केलेलं नाही.
त्यानंतर पाहिलं तर ज्यांचं काही डीबीटी आहे, डीबीटी ऍक्टिव्ह देखील केलेलं नाही. त्यामुळे सरकारने या ठिकाणी महत्त्वाच्या गोष्टी देखील केल्या, ते म्हणजे आठवा आणि नववा हप्ता एकत्र मिळणार का, असं देखील तुम्ही कट्ट्यावर चर्चा करत असाल. अनेक जे काही शेतकरी आहेत ते शेतकरी देखील चर्चा करत असतात की आता ऑलरेडी हप्त्याला उशीर झालेला आहे, त्यामुळे आठवा आणि नववा हप्ता येणार. काय शेतकरी म्हणत असतात की 4000 रुपये एकत्र येणार, कारण पाहायला गेलं तर एक हप्ता 2000 रुपयाचा असतो. त्यानंतर पाहायला गेलं तर सरकारला देखील जे आपल्या लाडक्या बहिणी आहेत तर लाडक्या बहिणी योजनेचे देखील तुम्हाला लाडक्या बहिणीच्या 1500 जे महिन्याच्या महिन्याला 1500 रुपये द्यावे लागतात. त्यामुळे सरकारची काय तिजोरी आहे या तिजोरीवर देखील ताण येत असतो. त्यामुळं सरकारने देखील आता कोणताही दोन हप्ता न देता एकच हप्ता या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपये देण्याचा या ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. पण सध्याची अधिकृत माहिती अशी आहे की फक्त आता आपले राज्याचे पाहायला गेलं तर लाडक्या बहिणी योजना असेल, नंतर संजय गांधी निराधार योजना असेल, नंतर ज्या काही सरकारच्या योजना आहेत ते पाहायला गेलं तर तुमची पीक विमा नुकसान भरपाई असेल, अशा ज्या काही सरकारच्या तुमच्यासाठी जे काही योजना आहेत ते योजनेसाठी देखील सरकारला पैसे द्यावे लागतात. नंतर जे काही तुमचे रिटायरमेंट असतील, जे रिटायरमेंट पेन्शनधारक असतील त्यांना देखील महिन्याच्या महिन्याला पेन्शन देखील या ठिकाणी द्यावे लागत असते. त्यामुळं सरकारच्या तिजोरीवर ताण येऊ नये. नंतर दुसरं पाहिलं तर रेल्वे सेवा असेल, नंतर ज्या काही वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या सेवा असतात, सरकारी सेवा असतात, सरकारी नोकरांचा पगार असतो, असे सगळं सर्व मॅनेज या ठिकाणी करावं लागत असतात. त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्र्यांनी देखील माहिती देण्यात आलेली आहे की आता सध्या पाहायला गेलं तर पहिल्या ह्याच्यामध्ये आठवा हप्ता देण्यात येणार आहे. जो काय तुमचा नववा हप्ता आहे तो देखील लवकर दिला जाणार असल्याची माहिती आपल्या राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी त्यांनी देण्यात आलेला आहे. फक्त या ठिकाणी तुम्हाला आता तुम्हाला लगेच आठवा हप्ता मिळणार आहे. पण आठवा हप्ता मिळताना तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची काळजी करायची आहे, कोणकोणते तुम्हाला कागदपत्र तुम्हाला लवकरात लवकर दोन कागदपत्र अर्जंट मागितलेत आणि ते कागदपत्र देऊन तुम्हाला कुठे जायचं आहे ते देखील मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओवर जर पहिल्यांदा असाल तर मी लवकरात पटकन लाईक करून घ्या. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाला हप्ता मिळणार, कोणकोणत्या शेतकरी हप्ता मिळणार, कोणकोणते शेतकरी अपात्र होणार याची देखील डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही ही दोन कामे नाही केले तर तुम्ही या नमो शेतकरी योजनेच्या ह्याच्यामधून तुम्हाला 2000 रुपये देखील तुमच्या एक रुपये सुद्धा या ठिकाणी अकाउंटवर येणार नाही. त्यामुळे तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची याची देखील सविस्तर डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा कोणाकोणाला हप्ता मिळणार आहे ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हप्ता मिळणार आहे का, तुम्हाला कोणकोणती कागदपत्र द्यावं लागणार आहे ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. आणि सगळ्यात पाहायला गेलं तर राज्यातील साधारण 90 लाखापेक्षा जास्त शेतकरी या योजनेचे लाभार्थी आहेत. पण हे सर्वांनाच पैसे मिळतील का, तर त्याचं उत्तर असणार ते म्हणजे नाही. कारण आता तुमच्या मनामध्ये देखील शंका आली असेल की आता जवळजवळ राज्यातील 90 लाख शेतकरी नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत. पण मित्रांनो, असं चुकीचे जे शेतकरी आहेत आता चुकीच्या मार्गाने देखील याचा लाभ घेतलाय. आता सरकारच्या लक्षात आलंय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सांगितले, जे खरंच गरजू शेतकरी आहेत, जे गरीब आहेत, रोज त्यांना शेतावरती आणि शेताच्या बांधावरती, शेतकऱ्याच्या बांधावरती कामाला जायला लागतं, अशा शेतकऱ्याच्याच खात्यावरती आम्ही महिन्याच्या महिन्याला 2000 रुपये, सॉरी, वर्षाचे आम्हाला 6000 रुपये आम्ही त्यांना सोडणार आहे. परंतु जे शेतकरी धनदांडगे आहेत, त्यांच्या दारामध्ये चार चाकी आहे, त्यांचं मोठं घर आहे, अशा शेतकऱ्याला आम्ही 2000 रुपये इथून पुढे सोडणार नाही, अशी माहिती देखील या ठिकाणी सरकारकडून आलेली आहे. त्यामुळे जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल, इथून पुढे तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा जो आठवा हप्ता आहे, आठवा हप्ता येईल कदाचित, पण ते काही पुढचे हप्ते आहेत, ते हप्ते तुमच्या खात्यामध्ये यायला देखील इथून पुढे प्रॉब्लेम येणार आहे. दुसरी एक अट घालण्यात आली ती म्हणजे ज्यांच्या घरामध्ये एकापेक्षा जास्त सदस्य नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असेल, तर तुमच्या घरात तुमचा मुलगा लाभ घेत असेल तर त्यांचा वडील लाभ घेत असेल, नंतर त्यांची मम्मी घेत असेल, म्हणजे असे अनेक शेतकऱ्यांना असं केलं की आता सपोज एक 20 एकर जमीन आहे आणि प्रत्येकाच्या नावावर आता 5 कुटुंब आहे, 5 सदस्याचं कुटुंब आहे, तर प्रत्येकाच्या नावावर 5-5 एकर करून आणि वारंवार 2-2 हजार रुपयाचा लाभ एकाच कुटुंबात 5 व्यक्तीने घेतल्याचं या ठिकाणी सरकारला लक्षात आलेलं आहे. त्यामुळं इथून पुढे रेशन कार्डावरचे एकाच व्यक्तीला या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यात येणार आहे, अशी माहिती देखील या ठिकाणी सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी खालील अटी पूर्ण केलेल्या आहेत त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. आता कोणकोणत्या अटी आता सरकारने लावलेल्या आहेत ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सरकारने कोणकोणत्या नियमाचं तुम्हाला पालन करायला सांगितले, सरकारने स्पष्ट सांगितले की ही दोन कामे केली नसतील तर तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी येणार नाही. त्यासाठी तुम्हाला कोणकोणते कामे करायचे आहेत ते देखील डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात काम नंबर 1 म्हणजे तुमचं eKYC. eKYC अद्याप तुम्ही केलेलं नसेल, जवळजवळ 90 लाख नमो शेतकरी योजनेचे हे आहेत, नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत, पण त्याच्याप्रती जवळजवळ जे काही निम्मे 35 लाख शेतकऱ्यांनी अजून देखील eKYC केलेलं नाही. तर लवकरात लवकर तुम्ही जाऊन eKYC करा. तुम्हाला आता eKYC कुठं करायचे तर तुम्ही बँकेमध्ये, ज्या तुमच्या बँकेमध्ये खातं आहे तिथं जाऊन देखील तुम्ही eKYC करू शकता. नंतर तुम्ही महा ई सेवा केंद्रामध्ये देखील जाऊन तुम्ही eKYC करू शकता. त्यात तुम्हाला आता कोणकोणते eKYC करायचे आहेत ते देखील तुम्हाला सांगतो. त्यामध्ये पाहिलं तर PM किसान योजनेचे देखील तुम्हाला eKYC करावं लागणार आहे, ते तुम्ही महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन करू शकता. त्यानंतर नमो शेतकरी योजनेची देखील तुम्ही महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन eKYC करू शकता. त्यानंतर तुम्हाला पीक विम्याची देखील या ठिकाणी eKYC करावसाठी, आता सर्वांसाठी या ठिकाणी eKYC आवश्यक आहे. तर तुम्ही फक्त बँकेच्या खात्याची eKYC केला तर तुमची PM किसान योजनेची बाकी असेल, नमो शेतकरी योजनेची बाकी असेल आणि पीक विम्यासाठी देखील तुमची eKYC बाकी असेल तर तुम्हाला कोणत्याच योजनेचे पैसे या ठिकाणी तुमच्या खात्यावरती जमा होणार नाहीत. तुम्ही फक्त बँक खात्याची करून तुम्ही चालणार नाही, तुम्हाला पीक विम्याची देखील eKYC करायला लागेल, नमो शेतकरी योजनेची देखील eKYC करायला लागेल. दुसरं पाहिलं तर पीक विम्याची देखील या ठिकाणी तुम्हाला eKYC करायला लागेल. आणि ह्या सर्वांसाठी नियम या ठिकाणी सारखा असणार आहे. आणि दुसरं काम करावं लागणार ते म्हणजे तुमचं आधार लिंकिंग. आता आधार लिंकिंग तुम्हाला कुठे कुठे करायचं ते देखील सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणं अतिशय गरजेचं आहे. आता आधार कार्ड लिंक करताना तुमचं कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे ते देखील मी तुम्हाला सविस्तर सांगतो.
सगळ्यात अगोदर तुम्हाला आधार कार्ड हे घेताना, तुम्हाला लिंक करताना तुमचं आधार कार्डचं नाव आणि जे काय तुमच्या बँकेच्या खात्यावरचं नाव आहे ते बरोबर आहे का ते देखील तुम्हाला व्यवस्थित बघायचं आहे. अगोदर तुमचं आधार कार्ड हातामध्ये धरायचं, नंतर तुमचं बँक पासबुक आहे ते तुम्ही व्यवस्थित ओपन करून जे स्पेलिंग सकट जरा सुद्धा स्पेलिंग चुकलेलं नाही पाहिजे. जरा जर स्पेलिंग चुकले तुमच्या ज्या काही योजना आहेत, 4-5 योजना शेतकऱ्याच्या, नमो शेतकरी योजना असेल, PM किसान योजना असेल, पीक विमा असेल, या एखादी जर चूक झाली आधार कार्डवरचं ह्याच्यावरती तर तुमच्या खात्यावरती पैसे देखील येऊ शकत नाहीत. तर अनेक शेतकरी ओरडत असतात की दुसऱ्या माझ्या शेजारच्या शेतकऱ्याला पैसे आले पण माझ्या खात्यावरती आले नाहीत. असे छोटे मोठे प्रॉब्लेम असतात. त्यामुळे सरकार जरा तर नावामध्ये बदल झाला तर इथून पुढे पैसे सोडलंच जाणार नाहीत, अशी माहिती देखील या ठिकाणी सरकारकडून आले. आता तुम्हाला वाटत असेल की सरकार असा त्रास का देत आहे, तर असे अनेक चुकीचे घोटाळे झालेत, ते चुकीच्या पद्धतीने लाभ देखील घेत आहेत. नाव एकाचं गाव एकाचं असं होऊन अनेक लोक लाखोचा लाभ देखील घेतात, ते आता सरकारच्या निदर्शनास आले. त्यामुळे अशी घोळ होऊ नये म्हणून देखील आता सरकार आता करेक्ट या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड आहे, तो आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक असणं अतिशय गरजेचं आहे. आता अनेक लोकांचा मोबाईल गुमलेला आहे आणि तोच जुना मोबाईल गुमल्यानंतर सिम कार्ड देखील हरवलेला आहे आणि तोच मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक आहे. त्यामुळे जे काय तुमचे OTP येतात ते OTP तुमच्या मोबाईलवरती येत नसतात. त्यामुळे तुमचा जुना मोबाईल हरवला असेल तर तुम्ही नवीन मोबाईल नंबर आणि सिम कार्ड घेऊन नवीन मोबाईल देखील अपडेट करणं अतिशय गरजेचं आहे. हे झालं. आता ही दोन तुम्ही कामे पूर्ण केली असतील तर तुमच्या बँकेच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पैसे तुमच्या कसं जमा होणार, तर मित्रांनो तुमचं आता कसं जमा होणार आहे ते देखील सांगतो. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो डीबीटी. डीबीटी म्हणजे काय? Direct benefit transfer. आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहेत. आता एक मोठी सरकारी कार्यक्रमातून देखील आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी देखील आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते बटन दाबल्यानंतर हे आता तुमच्या थेट शेतकऱ्याच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. जे काय आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत देखील चालू आहेत. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत देखील जी मोठी सभा होणार आहे त्या मोठ्या सभेमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा एकत्र येतात तेव्हा नमो शेतकरी योजनेच्या खात्यावरती या ठिकाणी 2000 रुपये ते आता शेतकऱ्याच्या खात्यावर सोडली जाणार असल्याची माहिती या ठिकाणी सरकारकडून आता समोर आलेली आहे. यामध्ये कुठलाही दलाल नसणार आहे, त्यामध्ये कुठलीही मध्यस्थी नसणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी अतिशय या ठिकाणी महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा तुमचा आठवा हप्ता कधी येणार त्याची देखील या ठिकाणी डिटेल या ठिकाणी मी सांगणार आहे. सध्या पाहायला गेलं तर अधिकृत तारीख आता सध्या कोणतीच जाहीर नसलेली आहे. त्यामुळे तरी प्रशासनाकडून समोर आलेल्या माहितीनुसार पाहायला गेलं तर ही आता जे काही नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आहे तो 8 ते 10 जानेवारीच्या दरम्यान नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुम्हाला जमा होण्याची दाट शक्यता देखील या ठिकाणी आता सरकारकडून वर्तवण्यात आलेला आहे. म्हणजे शेतकऱ्याची प्रतीक्षा आता या ठिकाणी लवकर संपणार असल्याची माहिती आता सरकारकडून आलेली आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर EKYC करून घ्या. नंतर तुमचे नुसतं EKYC बँकेच्या खात्याच नाही, तुमचे पीक विम्याचे असेल, नमो शेतकरी योजनेचे असेल, नंतर पीक विमा असेल आणि जर पीएम किसान योजनेचे असेल तर सर्व या योजनेची तुम्हाला EKYC करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही फक्त बँक खात्याची करचाल राहिलेल्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेची केली असेल तर तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा केला जाणार नाही.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या अधिकृत कोणती सरकारकडून, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सध्या अधिकृत तारीख झाली नसली तर 8 ते 10 जानेवारीच्या दरम्यान तुमच्या नमोच्या योजनेचे पैसे या ठिकाणी जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही तुम्ही कामे करून घ्या. कामे करून घेतलं तर तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत, नाहीतर तुमच्या शेजारच्या खात्यावर, शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा होतील. पण तुम्ही हे कामे नाही केले तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये या ठिकाणी जमा केले जाणार नाहीत. आता बघा तुम्ही, पीक विम्याचे देखील सगळ्यात मोठे अपडेट या ठिकाणी जमा समोर आलेले आहे. आता खरीप हंगाम देखील 2025, ज्यांनी पीक विमा भरला होता पाठीमागच्या वर्षी, म्हणजे आता 2025 साली, अशा शेतकऱ्यासाठी एक ठिकाणी आनंदाची बातमी आलेली आहे. 20 जानेवारी नंतर राज्यातील शेतकऱ्याच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम देखील या ठिकाणी जमा होणार आहे. सरकारने हे जर पाहिलं गेलं तर हेक्टरी तुम्हाला 17,500 रुपये पीक विमा देण्याची देखील आता घोषणा केलेली होती. पण मित्रांनो, अफवावर तुम्ही विश्वास ठेवू नका. मित्रांनो, सोशल मीडियावर अनेक अफवा देखील पसरले आहेत. नमो शेतकरी योजना बंद झालेली आहे, हप्ता येणार नाही, योजना रद्द झालेली आहे. या सर्व पाहायला गेलं तर अफवा खोट्या आहेत आणि नमो शेतकरी योजना या ठिकाणी सुरूच आहे आणि ती पुढे सुरूच देखील राहणार आहे. आणि शेवटचा आणि तुम्हाला महत्त्वाचा सल्ला, जर तुमच्या खात्यावरती अजून पैसे आले नसतील तर तुम्ही eKYC तात्काळ करा. नंतर तुमचं आधार कार्डला लिंक आहे का, बँकेला लिंक आहे का, तुमच्या मोबाईल नंबरला लिंक आहे का, ते देखील तुम्ही तात्काळ तपासा. नंतर तुमच्या बँक खाते, ते बँक खातं सक्रिय आहे का ते देखील तुम्ही चेक करून घ्या. ही तुम्ही कामे पूर्ण केली तर तुमच्या खात्यावरती पैसे नक्की मिळतील. तर मित्रांनो, ही होती नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याची संपूर्ण खरी आणि सविस्तर माहिती. अशाच महत्त्वाच्या शेतकरी अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान. धन्यवाद.